नमस्कार मित्रांनो, सध्या तरी सर्वत्र महाराष्ट्रात मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे बैलगाडा क्षेत्रावर मोठा परिणाम पडतोय. म्हणजेच काय तर सर्वत्र मैदान कॅन्सल होत आहेत, बरेच मैदान कॅन्सल झालेत, पण एकमेव असं मैदान आहे की जे मैदान होईल अशी दाट शक्यता आहे आणि मैदान होणारच. यावरती आयोजक अजून ठाम आहेत की मैदान हो आपण करूयाच. ते मैदान कोणतं तर विरकरवाडीचं आदत हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे उद्या म्हणजेच एकवीस ऑगस्टला. बघूया मित्रांनो, आयोजकांनी मुलाखत दिली, त्या मुलाखतीनुसार त्या मैदानात पाऊस नाही पडतोय, थोडाफार पडतोय, पण त्याच्यामुळे त्या रानाला काहीच परिणाम होत नाही. कटणाच रान आहे आणि खांदलं तरी खडक लागतोय, त्यामुळे अजून तरी दाट शक्यता आहे की ते मैदान होईलच. बघूया आज संध्याकाळपर्यंत फायनल अपडेट येईलच, मैदान होतंय नाही होतंय, पण सध्या तर ते मैदान होईलच. आणि सरकार केसरी मैदानात जे सर्व मोठमोठे मारुती पाहणार होते, टॉप नंदी पाहणार होते, ते नक्कीच या मैदानात प पाहताना दिसू शकतात. मग रा सर्जा असेल, बकासूर असेल, बघूया, मथुर असेल, मुंगा असेल. फिक्स अपडेट आल्यानंतर नक्कीच आपण परे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूच. तर बघूया आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत फायनल अपडेट येईलच. तर तुम्ही भेटू पण नाही दाखवणार नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.